तुम्हाला कोणी सांगितलं उमेदवार आहे? आता ते आमदार आहेत, मी आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात नाही करत. आमदाराने जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवला त्या आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात करत नाही. हा थोडं तुमचं तफावत आहे.
दादा, या ठिकाणी एक वर्षापूर्वी सर्वे झालेला होता आणि तो तातडीने थांबवण्यात आला. दोन अधिवेशनं झाली, या दोन्ही अधिवेशनात हा प्रश्न आलेला नव्हता. लोकसभा निवडणूक झाल्या, आता विधानसभा तोंडावर आलेली असताना हा विषय का काढण्यात आला?
बघा, निवडणुका होत्या, काही गोष्टीचा आम्ही वेट अँड वॉच करत होतो. अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो का या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काही निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील, पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही. त्यांनी फक्त सिडको आणि ते ह्याच्यावरती ताशेरे ओढले. झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्पग्रस्तांबद्दल त्यांनी तर बोलायला पाहिजे होतं, त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही. म्हणून एक आम्हाला माहिती आहे की आप नाही तो कब नाही. आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्टिक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती मुख्यमंत्र्यांवरती उपमुख्यमंत्र्यांवरती, तर आम्हाला पण आमचा हक्क आहे ना. संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे. आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार.
हा एका मानताय, आता नाईक मानताय.
आता तो त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे. पण त्याचा प्रश्न येतोच कुठं? आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं महत्वाचं आहे. सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत, त्याला पण दोन तीन वर्ष जातील. बायोमेट्रिक सर्वे अमुक अमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर. आणि मी एफएसआय का मी देणार आहे का? एफएसआय देणार शासनच आहे. शासनाला त्यांनी सांगावं ना, त्यांनी बोललेत ना, मी आता क्लिप दाखवलं, त्यांनी बोललंय त्यांनी, तर त्यांनी त्यांनी ते करून आणावं ना शासनाकडनं. मी तर बोलतो मला दोन एफएसआय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला, कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घरं आहेत. आता आता ती गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता म्हणजे खाली एक रूम आहे, वरची एक रूम आहे. मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे, ग्राउंड फ्लोअरला आणि पहिल्या मजल्याला.
या ठिकाणी बायोमेट्रिकच्या माध्यमातून आपण जबरदस्तीने सह्या घेतलेल्या आहेत आणि इथे व्यापारीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो असं.
हे बघा, मी काय बोलतो, मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपाडा बाजूला ठेवावा ना, चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा. त्यांनी बोनकोडेपासून सुरुवात करावी, तिकडनं सुरुवात करावी ना. करायला कोणी थांबवलंय? थांबवलं माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणे एका वेळेत संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं? थांबव माझं, बोनकोडेला तुमचं चालू करा. तुम्हाला पॉझिटिव्ह, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही जर दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणला तर हा मरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलंय, गरजेपोटी घर. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्या. आता त्या बिल्डिंगवर रेग्युलाइज करायला पाहिजे.
आमरण
आता तुम्हाला पत्र, तुम्हाला प्रेस नोट दिलेलीच आहे ना, कोणाला इशारा आहे तो दिलेला आहे. माझी लढाई आमदाराच्या विरुद्ध आहे, आमदारांनी ते थांबवलं म्हणून मी आमदाराची लढाई लढतोय.
तर यामध्ये राज्य सरकारची काय भूमिका आहे?
राज्य सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये हे एस आर ए थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टँक यूज करून, आता काही लोकांना धरलं तर चालतो आणि सोडलं तर पडते, अशी परिस्थिती आहे. म्हणून कोणी प्रेशर टँक यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे, कुठल्या परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना. आम्ही मतदान केले त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणले त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती, आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय. मग त्याने आमच्या दूरावर का उठावं? सकारात्मक त्यांनी आमच्याबद्दल करावं.
ही तारखेची डेडलाईन किती आहे?
प्लीज तर एक ऑगस्ट पासून मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला. जर या गोष्टीचं
तर सरकार आपलं असताना आपल्याला उपोषणाची वेळ होते.
कधी कधी घरात सुद्धा थोडा हे करायला लागतं आपल्याला. घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो. न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा, जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देताय आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा न्याय देताय तर ते करायला लागतो. दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाच्या.
दादा, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी
जर सर्वेक्षणाला शासनाने सुरुवात केली नाही तर हे उपोषण सुरू होणार आहे एक ऑगस्टपासून.
आमरण आमरण उपोषण एक ते एक.
दादा, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जर मध्यस्थी केली तर उपोषण मागे घेणार.
तो बघू ना तो विषय नंतर. जा धोरणात्मक निर्णय नाही येत तोपर्यंत मी नाही मी नाही आमरण उपोषण
तर आमरण उपोषण हा प्रश्न सुटेल असं वाटतं.
का नाही सुटणार? सुटणार. माझं तेवढा मॉरल पॉवर म्हणजे ज्या पद्धतीने मी एस आर ए करून घेऊन आलो दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो नव्या मुंबईच्या, पंचवीस पंचवीस तीस वर्षामध्ये यांनी एस आर ए फक्त बोलले फक्त बोलले फक्त बोलले, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असं दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतो होईल, मला माझं मॉडल माझे बोलते, नाही तर या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, ही दोन प्रकार आहेत. आम्हाला उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल.
जमीन जी आहे, ते झोपडपट्टी आहे त्या भागामध्ये, सगळी जमीन एम I D C जमीन आहे. त्या झोपडपट्ट्या उभ्या राहिलेल्या आहेत. एम I D C याच्यामध्ये काहीच पडलं नाही आणि एम एम आर सर्वे करताय, तर ह्या प्रकरणामध्ये कुठे परत गावाला नाही का
आता हे तुम्ही प्रकल्पग्रस्त ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे. ही एम I D सीची जमीन आहे, एम I D सीच्या माध्यमातूनच एम I D सीने ती यंत्रणा उभी केली आहे. एम एम आर हा का एकटा नव्या मुंबईवरती नाही आहे. एम एम आर हा फक्त नवी मुंबई मुंबई सोडून एम एम आर हा नवीन झालेला आहे. प्रकल्पग्रस्तांना अन्याय होतोय, काय होतं हे कोणी करायला पाहिजे? आमदाराला समजायला पाहिजे, आमदारांनी बोलायला पाहिजे. मी काय बोलणार आहे त्याला? मी झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय. त्या जर ती जमीन त्यांची असेल, शासनाची नसेल, त्यांची असेल, त्यांना मोबदला देण्यासाठी आमदारांनी लढाई लढायला पाहिजे. ते ना गावठाणामध्ये नाही प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकत, तर इथं काय देतील?
शंभर कोटी शंभर कोटीच्या
हा, याच्याबरोबर मी दोन याच्यासाठी उपोषण करणार आहे. झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे, पण जो सतरा प्लाझा आहे, जो नवी मुंबई महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकलाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे.